करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. आजकाल रस्त्यावर चालताना आपल्याला वाचायला मिळतं, मुलगी शिकली प्रगती झाली, मुलगी शिकली प्रगती झाली. हो, परवाचीच गोष्ट सांगते. एक शिकल्या सावरल्या नोकऱ्या लागल्या मुलीचा बाबा गावभर पेढे वाटत होता. एका शिकल्या सावरल्या नोकऱ्या लागल्या मुलीचा बाबा गावभर पेढे वाटत होता. आनंदाने गावाला सांगत होता, माझी मुलगी PSI झाली, माझी मुलगी PSI झाली. हो, हीच तर खरी पावती आहे की क्रांतीज्योती सावित्री आभा एवढी माय झाली, क्रांतीज्योती सावित्री आभा एवढी माय झाली. ज्योतिबाची साऊ आज दिसते आहे पेनात, ज्योतिबाची साऊ आज दिसते आहे पेनात, ज्योतिबाची साऊ आज दिसते आहे रणात. साऊ आठवते क्षणाक्षणात. रखरखत्या निखाऱ्यावर चालून दुधावरची साय झाली, रखरखत्या निखाऱ्यावर चालून दुधावरची साय झाली. हीच तर खरी पावती आहे की क्रांतीज्योती सावित्री आभा एवढी माय झाली, क्रांतीज्योती सावित्री आभा एवढी माय झाली. हो, माझ्या भाषणाचा विषय आहे क्रांतीज्योती सावित्री आभा एवढी माई. आज आपल्या समाजात उच्च शिक्षण घेऊन मोठमोठ्या जबाबदाऱ्या पार पाडत असलेल्या असंख्य महिला आपल्याला दिसून येतात. आधीच्या काळी फक्त चूल आणि मूल सांभाळणारी स्त्री आत्ता राष्ट्रपती पदापर्यंत पोचली आहे आणि या सगळ्याचे श्रेय फक्त आणि फक्त सावित्रीमाईंना जातं. कारण आधीचा काळ असा नव्हता, स्त्रियांना शिक्षण घेता येत नव्हतं. त्या समाजात सावित्रीमाईंचा जन्म झाला. 3 जानेवारी 1831 ही त्यांची जन्मतारीख. आई लक्ष्मीबाई तर वडील खंडोजी नेवसे पाटील. सातारा जिल्ह्यातील नायगाव हे त्यांचं मूळ गाव. 1840मध्ये सावित्रीमाईंचा विवाह ज्योतिराव फुलेंसोबत झाला. ज्योतिरावांना जणू एक नवा मार्ग सापडला. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी हा मंत्र त्यांना सापडला आणि त्यांनी स्वतः शिकून सावित्रीमाईंना देखील शिकवले. पुढे जाऊन 1 जानेवारी 1848मध्ये भिडेवाड्यात त्यांनी पहिली मुलींची शाळा काढली. ब्रिटिश भारतातील ही पहिलीच मुलींची शाळा म्हणून ओळखली जायची आणि त्यामुळे ती शाळा चालवताना समाजकंटकांनी त्यांना खूप त्रास दिला. येता जाता टोमणे मारणे, दगडगोटे मारणे, अंगावर शेण फेकणे असे असंख्य प्रकार घडायचे. पण या त्रासाला न घाबरता, न हारता, न जुमानता हा स्त्री शिक्षणाचा उपक्रम सावित्रीबाईंनी पुढे चालूच ठेवला आणि स्त्रियांमधला आत्मविश्वास वाढवण्यासाठी देखील त्यांनी प्रयत्न केले. काव्य फुले हे त्यांचे प्रसिद्ध काव्यसंग्रह आहे. शेवटी मी एवढंच सांगेल, तोडून अज्ञानाच्या बेड्या झाली ज्योतीची सावली, तोडून अज्ञानाच्या बेड्या झाली ज्योतीची सावली, लावून ज्ञानाचा दिवा हा सावित्री जगाची माऊली, सावित्री जगाची माऊली. दगड धोंडे ते सोसून तू घडविली क्रांती, दगड धोंडे ते सोसून तू घडविली क्रांती, आज लेकी घेतात भरारी तुझ्या कार्याची पावती. साऱ्या जगानं तुझी ग आज महती गायली, साऱ्या जगानं तुझी ग आज महती गायली, लावून ज्ञानाचा दिवा हा सावित्री जगाची माऊली, सावित्री जगाची माऊली. धन्यवाद.